कोण म्हणलं बापूचा
कशात?
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
वाढदिवस आहे? होय ग?
अगं काहीतरी गैरसमज झालाय, सगळ्यांनी कमेंट केलं बापूंचा बर्थडे.
नाही अहो, माझं बड्डे ना त्यांचं दुसरं चाललं होतं.
नाही, ती माझं नात्याचं दुसरं चाललं होतं.
आता लग्नाचा माझ्या आहे ना ते हिला लावतो करायला, पण ते कवा पंच पाचव्या महिन्यात या
हा करू की. हा
अगं आमचं दुसरंच बोलणं चाललं होतं.
बावीस पाच पंच्याऐंशीला झालतं. मग किती मग बघ बरं.
मार्च एप्रिल मे, मे महिन्यात.
हां, मग ते तो ठरवायचं.
हा आणि तुमची जन्मतारीख काय आहे?
ते एकोणसत्तर आहे. मग ती काय एवढं तवा माझ्या ध्यानात आहे का मी काय शिकलेलो का काय गणित तसलं काय नाही गिन गिन.
बर, पण त्या आधी सांगा दोन दिवस, नाही तर विसरून जायचं.
ते पंच्याऐंशीचं करू आपण, बावीस पाच पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हा आपलं नाही काय, मी बी वाचली कमेंट, पण मी म्हणलं आता गप बसा आपलं.
बर, काहीतरी गैरसमज झाला या. <laughs>
अगं माझं आता दुसरं बोलणं चाललंय.
आणि मुंबईचा फोन आलता पाटील साहेबांचा, ते म्हणलं रेशमा बरं ते बोलायचं या.
हा हम्म हम्म
म्हणलं संध्याकाळी लावतो, म्हणलं रेशमा बरं बोलायचं या.
बर बर. हम्म मी म्हणते मी तर काय व्हिडिओत म्हणली ना तरी शुभेच्छा दिल्या ते, शुभेच्छा दिल्या ते.
मुंबईचे डोंबवली. आणि म्हणलं बापू लय काम करता हो तुम्ही, आम्ही ते कूलर पशी बसू नाही तरी आम्हाला दम निघाना. पण असू द्या हो, माझ्या हाडकच तशी ती पार लय बऱ्या मोडलोय होय, पण काय नाही गप्प घेऊ तो गप्प. दुखतंय म्हणित नाही, अजिबात म्हणायचं नाही दुखतंय, नाही तर म्हणत्या लय कंट आलता.
<laughs>
असू द्या कसं असेल तसं. चला
चला आता आत्याला आणायला.
हो. मग हेलपाट बंद नाही, पेट्रोलला कोण देतो हो? माझ्याकडे होतंय ना कर्ज मुलूक बरोबर वर घेतलेलं.
<laughs>
नाही कोथमीर बंद झाली आणि मग देणं होत या रोज शंभराचं येऊ, हम्म इलाज नाही त्याला.
कर्जच होतंय म्हणलं बाबा. हम्म
कर्ज नका बाया करू.
कर्जच होतंय म्हणलं.
मग होतंय तर कोण देतो रुपया नाही आजपर्यंत कोणाचा घेतला. हा बोट माझ्याकडे करायची ताकद नाही कोणाची.
हम्म
हो लबाड बोलणारा माणूस नाही, माझ्या कष्टावर मी करतोय.
बरोबर आहे. हा करायचं, खायचं, हिंडायचं, फिरायचं, सगळं तपलं तपलं.
हा हिंडायचं हो, फक्त ही कापड धुते ती एवढंच आहे बघा, आणि दोन भाकरी ती बी आमची राजी हाया.
<laughs> ते बी आमची राजी आहे.
हा काय नाही हो, राजी आहे तवर. चला राजी भाकरी टाकते म्हणून ही कापड धुते ती.
हम्म
हा आपलं स्पष्ट बोलाय काय अडचण नाही.
बरोबर आहे.
हा चला असू द्या, खरं आपलं तोंडावर बोललेलं चांगलं, माग काय उपयोग आहे तेव्हा.
काय असेल ते खरं,
त्यांनी येऊन सांगायचं कुणापशी म्हणल्या ह्यांना, मग भांडण पेटतं.
काहीच नाही.
हा चला.
<laughs> चला तर हेच मी काहीतरी म्हणलं गैरसमज झालाय. आम्ही तर कधी काय बोललो नाही की बापूंचा बर्थडे बर्थडे म्हणून. असं द्या तर आता चला लागायचं पुढच्या कामाला आहे ना बाय. हं काय करायचं?
हम्म स्वयंपाकाचं बघायचं आता, चहा करायचा आधी.
हम्म
चहा नाही सकाळ धन्न आणि हातपाय थरथर कापतात.
अरे बापरे, छान आहे म्हणून का?
ही मारला पाहिजे, काय म्हणतात ते, चहावर ताव मारला पाहिजे एकदा, आहे ना.
ती तसं होतंय मला. आता वाईस हात वर जायला लागलाय पण अनेक दुखा
हम्म. हात चोळायला नेलतं बरं का तिला मी, नेलतं का?
नाही अगं परत हे झालंय.
हा अजून दोन वेळा जायचंय म्हणजे तिने होईल नीट होईल.
ती काय होतंय या
मम्मी आवाज देते तुला.
काम आहे तुझ्याकडं.
तर चला गवारीची शेंग नीट करायचं काम चाललं होतं माझं. चिवा शाळेत आल्यापासून इथं उड्या मार तिथं उड्या मार. चल चले बाय.
त्यांना ते वालं काय इंजेक्शनचं नाव काय माहिती नाही, मांडीन ती सगळं सुस्त चाला येत नाही.
मेंदूच
हा
ती द्यायला पाहिजे होतं. उठलीच नसती झोपेतनं पाच दिवस तरी.
चल, तिला दिली की कसली तरी लस.
त्या बालवाडीला दिले, आम्हाला नाही दिलं. मग काय करतो का ग?
काय झालं
मामा म्हणतोय की तसलं इंजेक्शन द्यायचं.
बघा आमची चिव सकाळी शाळेत जाताना किती स्वच्छ होती टापटी, पण आता बघा शाळेत आले की हातपाय धुवायचं मस्तपैकी, हं? छान दुसरी कपडे घालायची. गेली.
मला आता दुखत नाही.
आभाळ आलंय आणि इतकं गरम होतंय विचारूच नका तुम्ही.
इंजेक्शन दिलं, इंजेक्शन काढतानाच लय दुखतं.
होय
परत ना दुखायचं बंद झालं आमचं तर. परत ना दुकानात थोडं दुखत.
चला तर सहा वाजले तर इथं फार आणि छान वातावरण मस्त झाले. थोडीशी फक्त हवा सुटायला पाहिजे. आपलं घर थोडंसं पेंटिंग राहिलेलं राहिलंच आहे, बाहेरच्या त्या पट्ट्या कलर करायच्या, कलरच काय चॉईस व्हायना. ग्रे कलर आणला तो जरा जास्त काळपट दिसतोय आणि तो पहिलाही आणला होता
मला पण तेच आवडते. मला तेच आवडते, कारण की हेच आवडते मला.
हो का, मला पण हाच आवडतोय.
मम्मी
आणि ह्या परत मी हा ग्रे आणलाय, कडला छान वाटतो, वेगळंच काहीतरी वा वाटायला लागले काय.
मम्मी मम्मी हो, ही आवडती आणि ही आणि ही.
हम्म
मला तो
चला तर पडशील ग, जा हात पाय तोंड तुझा जा.
नाही पण
इकडे शेंगा नीट करत होती मी गवारीच्या, चाललं शेंगा नीट करायचं. अगं बाळ जा की हात पाय तोंड. चला तर लागायचं आता स्वयंपाकाला, शेंग बनवायची, भाकरी बनवायच्या. सकाळची तर भाकरी तशाच आहेत, भाजी पण तशीच आहे. काय आता पण है का नाही चिव चिवणी तेवढी काय नेली एक चपाती डब्याला आणि दोन डू दोन शिमला मिर्च.
नाही पुरलीच नाही,
चपाती पुरली नाही,
पुरली नाही. आणखी एक दिवशी नाही, दोन अर्धी एक
दोन द्यायच्या ना तुला. मी म्हणत असते एक आणि अर्धी नेत जा.
एक. मला भूक लागते तर सरांनी मला पोटभर जेवायचं आलं की चपाती पुरली नाही मला.
इकडे ये चल. हम्म बरं उद्या आता
मला डुबी लय आवडते म्हणून मी हळूहळू खायचे.
मग अजून जेव की, आता आहे की सगळं.
हाय दे ना मला आणि.
हम्म चल
बाय बाय Bye bye.
काय.